दिंडोरीत लॉजमध्ये सुरू असलेला बनावट नोटांचा छापखाना उद्ध्वस्त, दिंडोरी पोलिसांची कारवाई. दिंडोरी शहरातील आश्रय लॉजच्या एका खोलीत सुरू असलेला बनावट नोटा छापण्याचा उद्योग पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी प्रिंटर व मोबाईल असा वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तिघांना अटक केली आहे. दिंडोरी नाशिक रस्त्यावरील आश्रय लॉजमधील रूम नंबर दोनशे तीन मध्ये बनावट नोटा तयार केल्या जात असल्याची गुप्त माहिती दिंडोरी पोलिसांना मिळाली होती. पोलिसांच्या पथकाने अत्यंत शिताफीने या ठिकाणी छापा टाकत तिघांना अटक केली आहे. तसेच घटनास्थळावरून नोटा छापण्यासाठी पेपर, बनावट चलनी नोटा व प्रिंटर असा वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलिसांनी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर यांना अटक केली. या तिघांनी यापूर्वीही बनावट नोटा चलनात आणल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्यांना मदत करणारे व त्यांच्याकडून नोटा घेणाऱ्यांचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंग परदेशी करत आहेत.
स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा वीसशे चोवीस बी एन एस कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी तीन कंसात पाच अ, हा गुन्हा दिनांक चोवीस रोजी आश्रय लॉज येथे घडला असून अ, मिळालेल्या गुप्त बातमीवरून आपण अ, पोलीस स्टाफसह सदर लॉज आश्रय लॉज येथे रूम नंबर दोनशे तीन येथे छापा टाकला आणि तेथे आपल्याला तीन अ, इ- संशयित इसम मिळून आले. अ, सदर इसमांची आपण झडती घेता तेथे आपल्याला काही बनावट नोटा आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे तेथे आपल्याला आढळून आले. अ, सदर जप्त केलेले साहित्य हे याचं मूल्य जवळपास वीस हजार सातशे चौवेचाळीस एवढं असून अ, सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन अ, माननीय न्यायालय येथे हजर केले असता त्यांची दिनांक सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे अ, गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पुढे चालू आहे.